मुंबईत आज सकाळपासून जोरदार पाऊस पडतोय आणि याचा परिणाम मुंबईतल्या रस्ते आणि रेल्वे वाहतुकीवर झाला. रेल्वे सेवा दहा ते पंधरा मिनिटं उशिरानं होतात, तर वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. या वाहतूक कोंडीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
आज सकाळपासून जोरदार पाऊस पडत आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून रस्ते वाहतुकीवर झाल्याचं पाहायला मिळते आहे. मी आता सांताक्रूज या ठिकाणी आणि या ठिकाणी बघू शकता आपण सांताक्रूज वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला पार गोरेगावपासून ते सांताक्रूजपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळते. अतिशय संथ गतीनं ही सगळी जी वाहतूक आहे ती सुरू असल्याचं पाहायला मिळते. एकंदरीतच पुढचे तीन ते चार तास जो पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात पडणार असल्याचं हवामान खात्याच्या वतीने वर्तवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळेच मुंबईकर चाकरमानी जो आहे सकाळी जो कामावर जायला निघत असतो त्यांना या पावसाचा फटका बसलेला पाहायला मिळतो आहे. गोरेगावपासून ते पार सांताक्रूजपर्यंत ही वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. काही ठिकाणी खड्डे आहेत तर काही ठिकाणी वाहनं बंद पडत असल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळेच ही वाहतूक कोंडी या ठिकाणी झाली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट नरसिंग सोबत मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee चोवीस तास.